वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
आमच्या पिढ्या न पिढ्या बरबाद झाल्या हार्ड वर्क करू करू, अंग मेहनतीची कामं करू करू. झाले का नाही? आम्हाला असे प्रशिक्षण घेतले. कोणते धंदे सांगायचे? मिरची काढ, पिठाची गिरणी, राख्या बनवा. त्या राख्या बनविण्यामध्ये जे राख्या बनवायला येणारे लोक पिळवणूक करतात. बिचाऱ्या माय मावल्या दिवस दिवस रात्र रात्र त्या राख्या बनवून बनवून बेजार असतात आणि ते लोक पिळवणूक करतात. फायदा त्यांचा, आता आमची पिळवणूक आमची, देतात ती तिच्या. म्हणून आपली पिळवणूक होणारी धंदे अजिबात नका करू. शंभर दोनशे रोज भेटेल याचा नका विचार करू. किमान पर डे महिलांना हजार ते दोन हजार रुपये भेटलेच पाहिजे, साठ हजार रुपये महिना भेटला पाहिजे, घरी बसून तीस हजार रुपये महिना भेटला पाहिजे. हा ब्रॉड विचार आमच्यात असला पाहिजे. तीनशे दोनशे काय आमचं पोट जाणार आहे, कसं घर भागणार आहे, आणि मग आमची ताण येतील नाही तर काय होईल? म्हणून हार्ड वर्क करण्याचं डोक्यात आणूच नका आता. बरोबर आहे ना? त्या ह्याचा वैताग आला आता, पिठाची गिरणी, मिरची काढ, मसाला पिसाला, नाही का? हे हार्ड वर्क आहे, स्मार्ट वर्क. सीएससी काय? स्मार्ट वर्क आहे. तुम्ही बरेच जण म्हणणार सर आम्हाला कम्प्युटरच येत नाही. बऱ्याच जणांचा प्रश्न, आता इथून पुढे आम्ही कसं शिकावं, है ना? मला हे सांगा, आपल्याकडे पाच हजारापासून लाख लाख रुपयापर्यंतची अँड्रॉइड मोबाईल आहे. हे मोबाईल चालवायला कोणी ट्रेनिंग दिली का हो? नाही ना. शिकलो आम्ही. व्हॉट्सअपचं कुणी आम्हाला ट्रेनिंग दिली का? नाही दिली ना. व्हॉट्सअप कसा चालवायचा, फोटो इकडून तिकडे कसा पाठवायचा, है ना, व्हिडिओ इकडून तिकडे कसा पाठवायचा, याची आम्हाला कोणी ट्रेनिंग दिली का? नाही दिली. फेसबुकला आमचे फोटो टाकायची ट्रेनिंग कोणी दिली का? नाही दिली, है ना. आमचे स्टेटस ठेवायला कोणी ट्रेनिंग दिली का? नाही दिली. तरी आम्ही हे सगळं करतोच आहे का? तर आपल्याला वाटतं की बाकी माझ्या मित्राला जमतं, इतरांना जमतं, मला काही येत नाही, है ना. आम्ही आतून शिकतो, तळमळीनं शिकतो. आणि ही आपली तळमळ जर आपण प्रॅक्टिकलमध्ये उतरवली, कॉम्प्युटर शिकण्याची काही साधी गोष्ट नाही, ते मोठी गोष्ट नाही. मोबाईल हा कॉम्प्युटरचीच बाजू आहे, दुसरा भाग आहे, त्याचा पुढचा भाग आहे, है ना. त्याची लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे. जे कॉम्प्युटरमध्ये आहे ते मोबाईलमध्ये आहे, जे मोबाईलमध्ये आहे ते कॉम्प्युटरमध्ये आहे. या मोबाईल व्यतिरिक्त कॉम्प्युटरमध्ये काहीच नाही. उलट कॉम्प्युटरपेक्षा लेटेस्ट टेक्नॉलॉजी मोबाईलमध्ये आहे, बरोबर आहे. आणि म्हणून एखाद्या मुलीला जर कॉम्प्युटरचं नॉलेज असेल, त्यांनी जर या सीएससी सेंटरची मान्यता घेतली अगदी फ्रीमध्ये, तर आपण या सीएससी सेंटरमध्ये काय काय करू शकतो ते मी तुम्हाला सांगतो.
पहिल्यांदा ही प्रोसेस फ्री आहे हे लक्षात आलं तुमच्या? रजिस्ट्रेशनची मान्यता घ्यायचं. जर कोणाला हे सी एस सीचं करायचं असेल तर माझ्या दुकानावर या, मी तुम्हाला सी एस सीची प्रोसेस करून देईल. कारण आमचा प्रश्न इथून बी असतो, जायचं कुठं कुणाकडे करायचं, बरोबर आहे ना? ये पुढचं बँकिंग आधार. सी एस सीचं जर लायसन्स मिळालं तर बँकिंगची कामं केले जाऊ शकतात. सी एस सी सेंटरची मान्यता जर घेतली तर बँकिंगचे व्यवहार तुम्ही करू शकता. कोणते व्यवहार? अकाउंट ओपनिंग, खाते खोलणे. आज एका एका खाते खोलायला शंभर शंभर, दीडशे दीडशे, दोनशे दोनशे रुपये, तीनशे तीनशे रुपये. बघा कसला मालामाल आहे का नाही लोकांचा धंदा, बिना भांडवली धंदा, बरोबर आहे? आम्ही गेलं मिरची कांडप, पिठाची गिरणी, मसाला. हार्ड वर्क करा, हार्ड वर्क नका करू, बरोबर आहे की नाही? म्हणून सी एस सी मध्ये बँकिंग व्यवहार सुद्धा करता येतो, डोक्यामध्ये घ्या. आपण जे बोट लावून आधारावर पैसे काढतो कुठे बी, लाव बोट काढ पैसे, लाव बोट काढ पैसे, नाही का? किती मोठी क्रांती आहे ही. बोट्या लावून कुठे बी पैसे काढ आमच्या अकाउंट मधले पैसे, बरोबर आहे की नाही? किती मोठी क्रांती आहे. तर सी एस सी मध्ये तुम्हाला बँकिंग व्यवहार करण्याची पॉवर, ताकद या रजिस्ट्रेशन मध्ये दिली जाते. हे रस्ते तुम्हाला कोणीच आपल्या घरी येऊन नाही सांगणार. मिनी बँकिंग करू शकता या सी एस सी केंद्राच्या माध्यमातून. सी एस सी मध्ये दोन प्रकार आहे, एक direct C S C centre government आणि दुसरा आहे महा ऑनलाईन. महा ऑनलाईन या महा ऑनलाईनच्या माध्यमातून तहसीलचे जे उत्पन्नाची प्रमाणपत्र काढली जातात, जातीची प्रमाणपत्र काढली जातात आणि जेवढेही तहसीलची सर्टिफिकेट काढली जातात ते टोटली सर्टिफिकेट या महा ऑनलाईनच्या माध्यमातून काढली जातात. ही महा ऑनलाईन महाराष्ट्र शासनाची स्वतंत्र संस्था आहे आणि सी एस सी केंद्र सरकारची स्वतंत्र संस्था आहे. दोन्हीचे काम इक्वल सारखं आहे. फक्त महा ऑनलाईनला मध्ये तहसीलची कामं करता येतात, सी एस सी मध्ये तहसीलची कामं करता येतात. मला सांगा, आज तहसीलचं एक जातीचं सर्टिफिकेट आपल्याला काढायचं असेल, रहिवासी प्रमाणपत्र काढायचं असेल, किती लोक आपले पैसे घेतात? घेतात की नाही? मग हे व्यवसाय आम्ही केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? का तिथंच पाठवून जायला पाहिजे? राख्या बनवा, मिरची कांड्या बनवा, पिठाच्या गिरण्या टाका, भूतासारखं पांढरवा, है ना?
त्याच्या पलीकडे जग आहे, आम्ही उघड्या डोळ्यांनी बघितलं पाहिजे. जेव्हा सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार दिला गेला, आपल्या देशातला सर्वोत्कृष्ट खेळाडू सचिन तेंडुलकर, सचिन तेंडुलकरला जेव्हा भारतरत्न पुरस्कार दिला खेळण्यासाठी, रन काढण्यासाठी, आम्ही तर उद्योगधंदा करायचा, आम्ही सुद्धा भारतरत्न झालं पाहिजे आमच्या व्यवसायामधून. खेळाडूला भारतरत्न मिळतो, मग एखाद्या शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या उद्योजकाला का नाही मिळू शकत, है ना? तर जेव्हा सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार दिला गेला तेव्हा माझ्यासारख्या पत्रकार त्यांच्यासमोर कॅमेरा घेऊन उभा राहिले सचिन तेंडुलकर समोर, आणि सचिन तेंडुलकरला एक प्रश्न विचारला. काय विचारला की तुम्हाला तेंडुलकरजी भारतरत्न मिळालाय, तुम्हाला काय वाटतं? तर सचिन तेंडुलकरने जे उत्तर दिलं होतं ते खूप मजेशीर उत्तर होतं. त्या उत्तराची देशातल्या सगळ्या चॅनलवाल्यांनी हेडलाईन बनवली, सगळ्या वर्तमानपत्रवाल्यांनी देशातल्या त्याची हेडलाईन बनवली. तर ते उत्तर काय होतं सचिन तेंडुलकरने दिलेलं, की त्यांनी सांगितलं की क्षितिजा पलीकडे ही क्षितिज असतं, ते मला पहिल्यांदा माहीत झालं. आपण म्हणतो ना मला एक उंची गाठायची आणि तिथपर्यंत मी गाठली, परंतु सचिन तेंडुलकर काय म्हणले की त्या उंचीच्याही पलीकडे, क्षितिजा पलीकडेही क्षितिज असतं, ते मला भारतरत्न मिळाल्यावर कळालं. म्हणजे त्याही पलीकडे जग असतं. ती एकच लाईन सगळ्या भारतातल्या मीडियावाल्यांनी लावली की क्षितिजा पलीकडेही क्षितिज असतं, सचिन तेंडुलकर. ही क्रांती आहे. आम्ही या विचार पॉझिटिव्हली केला पाहिजे.